एका तरुण विवाहित महिलेचा तिच्या स्वतःच्याच पतीकडून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळं संपूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. बत्तीस वर्षीय विद्या विजय राठोड ही मूळची परभणी जिल्ह्यातील सोनापूर तांडा, तालुका जिंतूर येथील रहिवासी होती. काही वर्षापूर्वी तिचा विवाह वाघे गावातील विजय राठोड याच्याशी झाला. सुरुवातीला संसार अगदी सुरळीत चाललेला होता. घरात हसणं खेळणं होतं. विद्या ही मनमिळाऊ स्वभावाची होती. प्रेमळ आणि कर्तृत्ववान महिला होती. पण जसा जसा काळ गेला तसा तसा दाम्पत्यामध्ये दुरावा निर्माण होऊ लागला. विवाहानंतर काही काळ सुखाने जगलेले हे कुटुंब नंतर भांडण्याच्या भोवऱ्यात अडकू लागले. लहान सहान कारणावरून पती पत्नीमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली. कधी घर घरगुती भांडणं, प्रश्न, आर्थिक समस्या तर कधी पतीचा रागीट स्वभाव. या सगळ्यांमुळे तिच्या संसारात अशांतता निर्माण झाली. विद्याने अनेकदा शांतता हे शांततेपूर्व हे भांडणं सहन केली, पण हळूहळू तणाव इतका वाढला की ती माहेरी जाऊन राहू लागली. यातून तिच्या आयुष्यातील असुरक्षिततेची सुरुवात झाली. घटनेच्या काही दिवस आधी पती पत्नीमध्ये पुन्हा एकदा कडाक्याचे भांडण झाले. सततच्या वादाला कंटाळून विद्या माहेरी निघून गेली. असं वाटलं की थोडे दिवसांनी वातावरण शांत झाल्यानंतर ती परत जाईल. पण तिच्या पती विजय राठोडने तिच्या मागच माहेरी जायचं ठरवलं. विद्याचं भांडण. विद्याचे वडील शेतात काम करत होते. त्याच शेतात पती पत्नीची भेट झाली. या भेटीत पुन्हा एकदा वाद झाले. वाद वाढताच वाढतच गेला. अचानक संतापाच्या भरात विजय राठोडने सोबत आणलेले धारदार शस्त्र बाहेर काढले आणि क्षणभरात त्याने विद्याच्या छातीवर, पोटावर आणि पाठीवर आणि हातावर सात वार केले. सात ते आठ वारात सपासप केले. ती किंचाळली, रक्ताने माखली. वडील व शेजारी धावले. विद्याला रुग्णालयात नेण्यात आलं, पण तिचं आयुष्य वाचवता आलं नाही. रुग्णालयात पोहोचवण्याच्या आतच तिने प्राण सोडले. या प्रकरणामध्ये सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पत्नीचा खून करण्याआधीच पतीनं व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवला होता, भावपूर्ण श्रद्धांजली बायको. यावरून स्पष्ट होतं की हा खून अचानक झालेला नाही, तो तो पूर्वनियोजित कट होता. त्याने आधीच मनात ठरवलं होतं की पत्नीला संपवायचं. त्यासाठी तो शस्त्र घेऊन गेला. शवविच्छेदन करण्यात आलं. आरोपी विजय राठोड विरुद्ध कलम तीनशे दोन खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला अटक करण्यात आली आहे. शस्त्र जप्त करण्यात आलं आहे. साक्षीदाराचे जबाब नोंदवले गेले. विद्येच्या माहेरच्यांनी आरोपी केलं या की आमच्या मुलीचा सतत छळ होत होता. तिला वारंवार त्रास देण्यात येत होता. शेवटी तिला संपवण्यात आलं. तर आरोपीच्या घरच्यांकडून वेगळी बाजू समोर येत आहे. पण वास्तव हेच आहे की एका निरागस महिलेचा संसार उद्ध्वस्त झाला आणि तिचा जीव गेला. या घटनेनंतर गावात, जिल्ह्यात खळबळ उडाली. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला. या प्रकरणात विजय राठोडवर खून व गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जर न्यायालयात दोष सिद्ध झाला तर त्याला आजन्म कारावास किंवा फाशीची शिक्षा होऊ शकते. या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.